ओम जनार्दनाय नमः. आजचा संदेश नऊ जानेवारी अर्थात उद्या श्रीरामप्रभूंचे प्राणप्रतिष्ठेसाठी दोन कलशाचे प्रस्थान होत आहे. एक कलश जलतीर्थाचा आहे, ज्यात हजारो शेतकऱ्यांचे विहिरीचे पाणी एकत्र केले आहे व तीर्थाचे समुद्राचेही जल आहे. दुसऱ्या कलशात प्रत्येक घरातून जे नाणे जमा केले त्या नाण्यांचा एक कलश आहे. त्या कलशाचे पूजन व मिरवणूक करून आणि ओम जनार्दनाय नमः नामाचा जप करत ब्रह्मगिरी नागेशजी व इतर भक्त संतांसहित कलश श्री बाबाजींच्या आशीर्वादाने पोहोचणार आहे व श्रीराम प्रभूचे स्नान पूजन होऊन त्यांचाही आशीर्वाद सर्व जय बाबाजी भक्त परिवारास प्राप्त होईल. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी मंदिरात दीपोत्सव आरती करून जप करा, पूजन करा व तो आनंदाचा सोहळा स्क्रीनवर पहा. तसेच जय बाबाजी भक्त परिवाराचे विशिष्ट भक्तांनी श्री क्षेत्र ओझर येथे उद्या सकाळी सव्वा आठ वाजता हजर व्हावे. देव देश धर्मासाठी चर्चा संवाद होणार आहे. सकाळी दहा वाजता पुन्हा पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी प्रेरणाशक्ती घेऊन जायची आहे. जय बाबाजी, जय भारत.